Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. नेवासा शहरामधील खुपटी रोडवरती काटवणामध्ये कत्तल करण्याच्या उद्देशानं डांबून ठेवलेली गोवंशीय तेवीस जनावरं नेवासा पोलिसांनी पकडली आहेत. याबाबत पोलीस नाईक शहाजी बाबासाहेब आंधळे यांनी नेवासा पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली एकोणतीस मे रोजी रात्री नेवासा पोलिसांनी खुपटी रोडवरील एका काटवणामध्ये छापा टाकला असता तीन लाख शहाऐंशी हजार रुपये किमतीची तेवीस लहान मोठी गोवंश जनावरं बांधलेली होती. सदर ठिकाणी गोवंश जनावरांच्या मालकाचा शोध घेतला असता ते सापडले नाहीये. लहान मोठी तेवीस जनावरं कत्तल करण्याच्या उद्देशानं बांधून ठेवून त्यांना अमानुषपणे वागवून विना चाऱ्या पाण्याचे ताब्यात ठेवून त्यांची कत्तल करण्याच्या उद्देशानं कोणीतरी अज्ञात इसमानं बांधून ठेवले होते, म्हणून अज्ञात इसमाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय, अशी माहिती पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी दिली आहे.
काल दिनांक एकोणतीस मे रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास पोलीस ठाणे नेवासा येथे गोपनीय बातमीदाराने माहिती माहिती दिली की खुपटी रोडवरील एका काटेरी झुडपामध्ये काही गोवंश बांधून ठेवलेले आहेत आणि ते गोवंश जे आहेत ते विशेषतः कत्तलखान्यासाठी पाठवण्यासाठी आणलेले आहेत अशी माहिती दिली होती. आपल्या राज्यामध्ये कायदा केलेला आहे, गोवंशाची हत्या करणं त्यासाठी बंदी घातलेली आहे, तसा महाराष्ट्र सरकारनं कायदा देखील केलेला आहे. तर अशी माहिती मिळाल्यानंतर मी, माझे अधिकारी आणि पोलीस स्टाफ आम्ही सदर भागामध्ये रात्री सर्च ऑपरेशन केलं. त्यानंतर शोध मोहिमेमध्ये आम्हाला एका ठिकाणी का काट्याच्या झुडपामध्ये आतमध्ये तेवीस गोवंश जे आहेत ते अज्ञात व्यक्तीने बांधून ठेवल्याचे मिळून आलेले आहेत. सदरच्या गोवंशबाबत मालकी हक्काबाबत आम्ही रात्रभर शोध घेतला, परंतु आम्हाला त्या ठिकाणी कोणीही मालकीचा हक्क सांगितलेला नाही. आमची जी प्राप्त माहिती आहे आणि तपास चौकशी केल्यानंतर आमची खात्री झालेली आहे की सदरचा गोवंश हा कत्तलखान्यात कत्तलीसाठी पाठवण्यासाठीच आणलेला आहे. त्याबाबत तेवीस जो गोवंश आहे तो जप्त केलेला आहे. त्याची किंमत साधारणपणे साडेतीन लाख रुपये आहे आणि सदरचा गोवंश आम्ही गोशाळेमध्ये आता पाठवलेला आहे. या संबंधानं पोलीस ठाणे नेवासा येथे गुन्हा दाखल केलेला आहे, त्याचा तपास चालू आहे. या माध्यमातून मी नागरिकांना कळवू इच्छितो, आवाहन करू इच्छितो की जर अशा प्रकारची काही आपल्याकडे माहिती असेल ती आपण न डगमगता न भीता पोलिसांना एकशे बारा नंबरवर वन वन टू एकशे बारा नंबरवर आपण कळवावे. धन्यवाद.
शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीण कुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.